आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच ज्या पद्धतीमध्ये आपण मगाशी बोललो होतो की आपल्याला काय करणं गरजेचं राहील, कशा पद्धतीमध्ये नियोजन करणं गरजेचं राहील, तर आजचा महत्त्वाचा जो टायटल आहे या महत्त्वाचा जे सुरुवातच आपण करणार आहोत. निश्चितच जो येणारी पोळा अमावस्या असेल तर पोळा अमावस्यामध्ये जी आपली महत्त्वाची काही पिकं असेल तर या पिकांवरती येणारा जो अळीचा प्रादुर्भाव असेल, करपा रोगाचा प्रादुर्भाव आहे, या सर्व गोष्टींचा आज आपण आपल्या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून छोट्याशा वेळामध्ये का होईना पण आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर निश्चितच पोळा अमावस्याची जी फवारणी आहे ही सर्व पिकांवरती घेणं गरजेचं आहे. अर्थात या ठिकाणी कापूस असेल, सोयाबीन आहे, तूर, मूग, उडीद, त्याचबरोबर म्हणजे प्रामुख्याने जो पूर्व महाराष्ट्रातील जो ब भाग आहे तर या पूर्व महाराष्ट्राच्या भागांमधील तूर, मूग, उडीद, सोयाबीन, कापूस ह्या पिकांवरती सर्वात जास्त त्याचा प्रादुर्भाव होत असतो. गोड पीक आहे, या गोड पिकांवरती हा सर्वात जास्त लवकर शिरकाव करणारा हा रोग म्हणू शकतो किंवा हा अळीचा प्रादुर्भाव म्हणू शकतो. तर याला आपल्याला या ठिकाणी सुरुवातीलाच या ठिकाणी सगळं स्प्रेचं नियोजन करणं, सगळ्या विशेष म्हणजे सगळ्या गोष्टींची खबरदारी घेणं हे आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. तर आजच्या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून जे महत्त्वाचं येणारा पोळा अमावस्येचे जे फवारणीचं जे नियोजन आहे तर या ठिकाणी आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेलं आहे आणि आजसुद्धा आपल्याला पुन्हा एकदा एका ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर निश्चितच जे पोळा अमावस्येची जी फवारणी असेल तर निश्चितच जे काही आपल्याजवळचे जे असणारे पिकं असेल, याच्यामध्ये आपले शेवंती पीक असेल, शेवंती असेल किंवा काकडी आहे, कोबी फ्लावर असेल, हा सर्व पद्धतीमध्ये जाणवणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी हा आळीने खालेला भाग आहे. या ठिकाणी आळीने खालेल्या भागामध्ये या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट जाणवत आहे. हे कुठं ना कुठं तरी अशा प पद्धती जाणवत आहे. आता या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता, हे जे दिस दिसतंय हे निश्चितच आळीने खालेलं आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघा आळीने खालेलं दिसतंय. म्हणजे ही जी आमोशाची जी फवारणी आहे किंवा जी आपण पोळा फवारणी म्हणतोय, निश्चितच ही दोन दिवस अगोदर होणं गरजेचं आहे. दोन ते चार दिवस अगोदर म्हणू शकता तुम्ही. जी आपली फुलशेती आहे, या फुलशेती असेल, काकडी आहे, टोमॅटो, झेंडू, मिरची, आता इथे पण तुम्ही बघू शकता.
सर्व पिकांवरती हा प्रामुख्याने येणारा जो रोग आहे हा राहतो आहे. या ठिकाणी फुलं असतील, फुलशेती आहे, काकडी असेल, टोमॅटो आहे, मिरची आहे, वांगी, कारली, दोडका, सर्व पिकं सर्व पिकांवरती प्रामुख्याने हे असे अळीचा प्रादुर्भाव, तांबेराचा प्रादुर्भाव, बुरशीचा प्रादुर्भाव हा जाणवत असतो. ते आपल्याला या ठिकाणी करणं, स्प्रेच्या माध्यमातून कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी मित्र मित्र कीटक या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बिटल मित्र कीटक आहे, जे पिकांवरती असणारे रसशोषक किडे आहेत. या ठिकाणी पांढरी माशी, मवार, तुतुडे जे आहे ते खाण्यासाठी मित्र कीटक खूप गरजेचे आहेत. तर मित्र कीटक या ठिकाणी आपल्याला तो फायदेशीर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे असे मित्र कीटक आपल्याला खूप गरजेचे आहेत. पण आता फवारण्यांच्या माध्यमात, केमिकलच्या माध्यमात ते बरेचसे नाहीसे होत चालले. पण आपल्याला या ठिकाणी मित्र कीटक जर असले तर आपला फवारण्याचा खर्च हा बराचसा वाचतोय. विलास टेकडे, पाऊस चालू चालू नाही आहे का भाऊ? नाही, पाऊस उघडला सर, पाऊस उघडला, पाऊस उघडला. मित्र कीटक आपल्याला खूप गरजेचे आहेत. मित्र कीटक आपल्याला या ठिकाणी खूप जे असणार रसशोषक किडे आहे, पांढरी माशी, मवाळ, तुतुडे, त्याच्यावरती काम करणार आहे. दीपक जगताप, थोरात सर शुभ सकाळ. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कोबीची वाढ होत नाही आहे भाऊ. होईल होईल, आता उघड आहे, पाऊस उघडलेला आहे. सल्फरचं ॲप्लिकेशन करा, लिक्विड सल्फर, तो होऊन जाईल. लिक्विड सल्फरवर ह्युमिक द्या. पिकांवरती जो असणारा काळा मावा असेल, पिवळा मावा, त्यासाठी आपल्याला बिटल जो मित्र कीटक आहे त्या मित्र कीटकाची खूप गरजेचं आहे. इथे पण तुम्ही बघू शकता मित्र कीटक आहे. हे मित्र कीटक जे असणार आहेत हे आपले पिकांवरील रसशोषक किडे असतील, पिवळा मावा असेल, काळा मावा, त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करतात, ते डायरेक्ट खाऊन टाकतात. त्यामुळे असे मित्र कीटक खूप गरजेचे आहेत. अमोल बरबडे, काकडीची वाढ होत नाही, हुंडी लावून पंधरा दिवस झाले, नाजी आणि पांढरी माशी जास्त आहे. काकडीची वाढ होत नसेल तर निमाटोडचा प्रादुर्भाव असेल, निमाटोडला व्हॅल्यूम प्राईम आहे, पॅसोला मायसिल आहे, ते सोडा. आणि पांढरी माशी जास्त असेल तर सेफिनाचा वापर करा, सेफिना.
सेफिना वापरा, सेफिना आणि निंबाईल वापरा. हे अळीचा प्रादुर्भाव, अळी कुठेतरी जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळं ही अशी गोष्ट झालेली आहे. अमोल बरोबर आहे, झेंडू पण तेच. ह्युमिक वापरा, ह्युमिक पण द्या खालून, व्हॅल्यूम प्राईम बरोबर ह्युमिक द्या. ओके ओके ओके, दोन्हींबरोबर ॲप्लिकेशनला ह्युमिक वापरा, ह्युमिकने बराचसा फायदा पडून जाईल तुम्हाला. कुठेतरी फुलांची सुरुवात आता या ठिकाणी जाणवायला लागलेली आहे. अमोल बरबडे धन्यवाद. चांगल्या पद्धतीमध्ये कळी अवस्था खूप जोरामध्ये. सागर वडार सर, शेवंतीची वाढ होण्यासाठी उपाय, कळी अवस्थेत आहे, वाढ झाली पाहिजे. शक्यतो वाढ जेवढी कमी असेल तेवढं चांगलं आहे, पण वाढ होण्यासाठी तुम्ही चोवीस चोवीसची निवळी सोडू शकता. महाधन फर्टिलायझरचं जे चोवीस चोवीस आहे महाधन कंपनीचं, जे प्रिल्ड स्वरूपामध्ये आहे, ते रात्रभर भिजत घाला आणि त्याची निवळी सोडा. महाधन कंपनीचं चोवीस चोवीस आहे, त्याची निवळी करा आणि ते सोडा. आत्ता या पोळा अमावस्येच्या सिच्युएशनमध्ये या ठिकाणी करपा रोग असेल, याच्यात तांबेरा रोगाचा, भुरी रोगाचा प्रादुर्भाव वाढणार आहे. आणि विशेष म्हणजे अळीचा प्रादुर्भाव. तुम्ही अळीचा प्रादुर्भावसुद्धा बघितला अगोदरच, आपण आत्ता दाखवला. याच्यात अळीच्या या ठिकाणी सुद्धा पहा, डायरेक्ट अर्ध पानच खाऊन टाकलेलं आहे. म्हणजे अळीचा प्रादुर्भाव कुठे ना कुठेतरी आहे. ब्लॅक थ्रिप्स म्हणजे काळा मावा कुठेतरी विष्ठा दिसते. अळीला, करप्याला, तांबेराला जो आपण कालचा जो स्प्रे सांगितलेला आहे तो सर्वांनी करून घ्या, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये त्याचे रिझल्ट मिळतील. अमोल लाठे, वाघ कोणते जंगलातले आहे सर? जंगलातले नाही आहे, आपल्या इथलेच आहे ते, आपल्या इथलेच आहेत. Mahendra Dorge, good morning sir, good morning.
म्हणजे दुर्गे शेवंती फुल फुल कळपात फुल करपते, पुढील उपाय? करप्याची फवारणी काढून घ्या एखादी, मेरिऑन वगैरे काढून घ्या. मेरिऑन असेल, ॲक्रेसिओ आहे किंवा कर्जटचा स्प्रे घेतला तरी चालेल, काय हरकत नाही. पर्पल आहे, चालेल ना, चालेल, काय हरकत नाही. फुलाची शायनिंग गेली आहे, कॅल्शियम बोरॉनचा वापर करा, सॉईल ॲप्लिकेशन पण आणि वरून स्प्रेला पण बराचसा फरक पडेल. आत्ता अळी प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये राहतील, करप्याचा प्रादुर्भाव होईल, तर निश्चितच सर्वांनी त्या पद्धतीमध्ये नियोजन करा. गणेश जाधव नमस्ते सर, झेंडूचे भाव वाढतील का नाही गणपतीमध्ये? तुम्हाला काय अपेक्षा आहे, वाढायला पाहिजेत का नको आहे?
Pratik Patil good morning. Ganesh Khokrale sir तुमचे फोन नंबर द्या. व्हायला पाहिजेत, वाढतील की मग गणपतीला वाढणार आहे, सणसुदी आहे, शंभर टक्के वाढणार, काहीच अडचण नाही. सीझनमध्ये नाही वाढणार तर मग कधी वाढणार हो? गणपती असेल, दसरा आहे, दिवाळी आहे, पाडवा आहे, या सणासुदीमध्ये पाडणार वाढणारच ते. नवरात्र असेल, शंभर टक्के वाढणार. मयूर भगत सर, शेवंती फुल सफेद फ्रेशसाठी काही स्प्रे आहेत का? थोडं लालसर दिसते, भाग्यश्री वाईट. वनिता ॲग्रोचा जो पी याचा स्प्रे आहे, मॅजिक स्प्रे, तो घ्या. बिंज पी एम एस आणि कॅल्शियम बोरॉन आहे पा, झेड एन बी म्हणून, तो स्प्रे घ्या. चला मित्रांनो, बराच वेळ झाला. शुभ सकाळ, काळजी घ्या. निश्चितच महत्त्वाचा जो स्प्रे आहे तो सर्व शेतकरी बांधवांनी करून घ्या आणि आपल्या पिकाची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.